नमस्कार मित्रांनो, सध्या मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये लगीन सराई बघायला भेटत आहे. अनेक कलाकार हे लग्नबंधनात अडकताना दिसत आहेत. आता देखील एका लोकप्रिय मालिकेतील अभिनेता लग्नबंधनामध्ये अडकताना दिसणार आहे. मित्रांनो, झी मराठी वाहिनीवरील सारं काही तिच्यासाठी ह्या मालिकेने प्रेक्षकांचा काही दिवसांपूर्वीच निरोप घेतला. या मालिकेने प्रेक्षकांचा जरी निरोप घेतला असला तरी या मालिकेतील पात्र लोकांच्या मनामध्ये घर करून आहेत. दरम्यान या मालिकेमध्ये श्रीनूची भूमिका निभावणारा अभिषेक गावकर आता लग्नबंधनात अडकणार आहे. डिजिटल क्रिएटर असणारी सोनाली गुरव हिच्यासोबत अभिषेकने पाडव्या दिवशी आपला साखरपुडा केला होता. तर आज म्हणजेच रविवारी या दोघांचा लग्न सोहळा पार पडत आहे. अभिनेता अभिषेक गावकर हा सोनाली गुरव हिच्या प्रेमामध्ये पडला होता. या दोघांनी अगोदरच जाहीर केलं होतं आणि ही दोघं खूप वर्षापासून एकमेकांना डेट करत होते. त्यामुळे त्यांची लग्नाची उत्सुकता शिगेला पोचली होती. तर आता हे कपल त्यांच्या चाहत्यांना लग्नबंधनात अडकताना दिसणार आहेत. त्यामुळे दोघांवरही अभिनंदनाचा वर्षाव होत आहे.